नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. भव्य जिल्हास्तरीय महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शनीचे आयोजन. सविस्तर वृत्त. दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून फेडरेशनच्या संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव जयश्रीताई शेळके यांनी 4, 5 व 6 ऑक्टोबरला भव्य जिल्हास्तरीय महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. या बचत गट प्रदर्शनीला उद्घाटक म्हणून राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार गट अध्यक्ष रोहिणीताई खडसे, प्रमुख मार्गदर्शक सुषमाताई अंधारे, शिवसेनेच्या उपनेत्या तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे या उपस्थित राहणार आहे. 4 ऑक्टोबरला होणाऱ्या या भव्य दिव्य कार्यक्रमाला मोठा धसका बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या आमदारांनी घेतल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
महिला बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून बुलढाणा या ठिकाणी दिनांक 4, 5 व 6 ऑक्टोबरला भव्य जिल्हास्तरीय महिला बचत गट व महिला उद्योजक प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सगळ्यांना मी विनंती करते की दिनांक 4 तारखेला या बचत गट प्रदर्शनीचा एक मोठा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा होतोय. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आदरणीय रोहिणीताई खडसे आणि या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आमच्या प्रवक्त्या काँग्रेसच्या आदरणीय हेमलताताई पाटील, त्याचबरोबर शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे या प्रमुख मार्गदर्शक म्हणून राहणार आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की महिलांचा हा कौतुक सोहळा, सन्मान सोहळा पाहण्यासाठी आणि महिलांच्या प्रदर्शनीचा हा लाभ घेण्यासाठी आपण सगळ्यांनी आवर्जून या बचत गट प्रदर्शनीला उभे राहावं. या ठिकाणी विविध प्रकारचे म्हणजे खाद्यपदार्थ, वस्तू, गृहोपयोगी वस्तू, हस्तकलेच्या वस्तू आणि सगळ्याच प्रकारचे जवळजवळ 250 स्टॉल या बचत गट प्रदर्शनीमध्ये राहणार.